चालू बरोबर कालच आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याने एक महत्वाचं परिपत्रक जारी केलेलं आहे आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय ह्यांच्या माध्यमातून चोवीस सात दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं असं परिपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मत्स्य खाद्य फिश मिल मिल ज्याला आपण म्हणतो आपण उदाहरण कुठल्याही तलावामध्ये बटुकली मासे सोडले त्यांना लागणारं जे खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राज्य बाहेरील काही कंपन्यांकडून आजच्या घडीला आयात केलं जात होतं उदाहरण आंध्र प्रदेश असो उदाहरण बेंगाल असो तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयात केलं जात होत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये असलेले जे मत्स्य खाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या ज्या महाराष्ट्राच्या पातीवर काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्यांच्यावर अन्यायही व्हायचा हो त्यांचा जो उत्पादन होतं ते उत्पादन केल्यानंतर पण त्यांना त्याला चांगल्या पद्धतीने गिराई किंवा चांगल्या पद्धतीने विकले जात नव्हतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या अशा ज्या कंपन्या होत्या त्यांना कधी कधी उपासमारीची वेळ असो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात जायचे आमच्या ह्या एका परिपत्रकामुळे आता महाराष्ट्रातल्या असलेले असलेल्या ह्या ज्या मत्स्य खाद्या खाद्य खा सप्लाय करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत जे उद्योग आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दालनं उघड होतील खऱ्या अर्थाने त्यांना ताकद उभी राहील ज्यांना कोणाला मत्स्य खाद्य घ्यायचं आहे त्यांचं पहिलं प्राधान्य ह्या महाराष्ट्राच्या कंपन्या असतील आणि म्हणून ह्या पद्धतीच्या परिपत्रकामुळे एका बाजूला आमच्या स्थानिक मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचा फायदा होणारच रोजगाराचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल कारण का त्यामुळे आता महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात अशा कंपन्या निर्माण होण्याची सुरुवात होईल त्यांना चालना भेटेल निमित्ताने महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या भेटतील आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्या बाहेरच्या कंपन्याची जी एक मोठी लॉबी होती त्या लॉबीमुळे स्थानिक लोकांना न्याय भेटायचं नाही महाराष्ट्रातल्या त्याही गोष्टी आता ह्या निमित्ताने बंद पडतील त्याला म्हणजे नियंत्रण आणलं जाईल आणि ह्या एका परिपत्रकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमार बांधवांना फायदाही होईल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये फरकही भेटेल होईल अशा पद्धतीचं परिपत्रक आमच्या मत्स्य खात्याने जे काढलं होतं ते आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत माहिती जावी या दृष्टिकोनातून आजचा ही पत्रकार परिषद मी बोलवलेली होती हे जे आए, एक परिपत्रक आहे त्याची एक कॉपी आपल्या सगळ्यांना मी द्यायला सांगेन या संबंधित असलेले काही प्रश्न असतील तर विचार बंदी घातलेली नाही पण काय असायचं की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा एक नेक्सेस आमच्या महाराष्ट्रामध्ये चालायचं आता आम्ही प्राधान्यक्रमच ठरवलं की ह्याच कंपन्याकडून तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यामुळे सरकारची बॅकिंग आता आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांच्या मागे उभी राहिल्या असल्यामुळे माझा विश्वास आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कंपन्यांवर विश्वास वाढेल कंपन्या आमच्याच मंत्रालयाचे काही धारित्र्य शुक्रचार्य त्याला आपण म्हणू ते अशा काही बाहेरच्या कंपन्यांना मदत करायचे त्यांच्या लॉब्या चालवण्यासाठी या एका परिपत्रकामुळे ती सगळी नाटकं बंद होतील पारदर्शकता निर्माण होईल आणि महाराष्ट्रातल्या कंपन्यांना प्राधान्य भेटेल कसं म्हणजे त्याच्यासाठी परिपत्रक थोडं वाचा हातात आल्यानंतर सगळं काय वाचायचं नाही म्हणून मी वाचून दाखवतो वेळ तुमच्याकडे कमी असतो ना हा देणार ना त्यासाठी तो बसलो आहे ना मी आल्यानंतर मी तुम्हाला कॉप्या देणार मग वाचून तुम्ही अजून त्याच्यात वाचून पण दाखवतो आणि कॉप्याही देतो चिंता करू नका एवढी घाई करू नका राज्यातील सर्व अनुदानित मत्स्य प्रकल्पांना केवळ राज्य केंद्र पुरस्कृतच व राज्याच्या शासनाच्या पथदर्शी अनुदानित व नोंदणीकृत खाद्य उत्पादन कारखान्याकडूनच खाद्य खरेदी करणं बंधनकारक राहील एक मत्स्य खाद्य आय एस आय बीएस एक जे काही जे काही स्टँडर्ड आहेत फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे प्रमाणित असावे त्याचे सिग्न आदर्श पाण्याचे प्रमाण आणि हे विविध मत्स्य खाद्याचे पॅकिंगवर उत्पादन तारीख व कालबाह्य तारीख स्पष्ट नमूद असावी काय असायचं ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्लॅक मार्केटिंग पण असायचं का कधी भेसळ होणं चुकीचं प्रोडक्ट वाटणं आणि म्हणून जे आहे ते आमच्या कधी कधी मच्छीमारांकडे वाटलं जायचं आता आम्ही काय केलं त्याच्यामध्ये सुसूत्रता आणलेली आहे थोडे पारदर्शकता आणलेली आहे आणि ह्या क्वालिटी चेक ज्याला आपण म्हणतो त्याही दृष्टिकोनातून काळजी घ्यावी हेही या परिपत्रकामध्ये त्याचा उल्लेख आहे मत्स्य खाद्याच्या पुरवठ्याच्या अधिकृत पावती किंवा किंवा कर बिल पुरवठा आहे पुरवठा करताना खाद्य कोरड्या व स्वच्छ वाहतूक आणावे हवाबंद व सुरक्षित पार्किंग असावे धारकाची जीएसटी नोंद असणे आवश्यक आहे मत्स्य खाद्य खरेदी केलेल्या मत्स्य शेतकऱ्यांची नोंद ठेवणे आवश्यक आहे आणि मत्स्य मच, मत्स्य खाद्य पुरवठ्या केल्या ते तपशील संबंधित जिल्ह्यात सादर करावे ह्याच्या काय होत बरेपैकी आपण नेमकं कोणाकडून घेतोय ह्याची थोडी पारदर्शकता त्या निमित्ताने निर्माण होते आता ह्या कधी कधी ज्या बाहेरच्या कंपन्या जे काही प्रोडक्ट वाटायचे त्यांना नेमकं त्या प्रोडक्टवर त्याची क्वालिटी काय हे काय ते पण आमच्या मच्छीमारांना कधी कधी माहिती मिळायची नाही अशी माहिती आमच्याकडे मिळाली म्हणून त्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या परिपत्रकाच्या निमित्ताने आम्ही दूर केलेल्या आहेत उत्पादन खाद्याच्या गुणवत्तेबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी तक्रारी आल्यास तात्काळ दखल घ्यावी शासन व पर्यावरणपूर्वक मत्स्य खाद्याचं उत्पादनच प्रोत्साहन द्यावं म्हणजे एकंदरीत या परिपत्रकेच्या निमित्ताने थोडं सुसूत्रता आणलेली आहे क्वालिटी हे जरा प्राधान्य आम्ही दिलेले आहे आणि ह्या सगळ्यामुळे जे काही ब्लॅक मार्केटिंग तुम्ही त्याला म्हणा किंवा भेसळ करण्याचा प्रत्येक मोठ्या प्रमाणावर बंद होईल आणि स्थानिक लोकांना प्राधान्य मिळेल आमचं लक्ष राहील त्या गोष्टीवर कारवाईपेक्षा अशा हे काढल्यानंतर पण अगर कोणी त्या निमित्ताने अगर परिपत्रक आलं म्हणजे आता अधिकृत झालेला आहे त्यानंतर असं कोणीतरी नियम बाह्य गोष्टी करायला सुरुवात केली तर कारवाई करण्याचे आमच्याकडे फाईन मारण्याचे आहेत विविध केसेस टाकण्याची प्रक्रिया आहेत आम्ही त्या गोष्टी करू थोडं शिस्त ज्याला आपण म्हणतो ना शिस्त थोडा आणण्याचा आमचा प्रयत्न आहे वर्षानुवर्ष तसं हे नेक्सेस तयार झालेलं आहे असं आम्हाला लोकांना तरी आढळलं तर हे तोडण्याचा प्रकार आम्ही ह्या निमित्ताने करतोय पूर्ण पूर्ण मत्स्य खात्याची खाद्य आता माझ्याकडे ती माहिती नाही मी देऊ शकतो आता बघा प्रमाण माझ्या आमच्याकडे रजिस्टर एक दहा बारा कंपन्या आहेत कोल्हापूर पुणा ना, नागपूर विदर्भाच्या काही कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांशी बोलल्यानंतर थोडा आम्हा लोकांना त्यांच्यामध्ये नाराजगी दिसली की बाबा आमच्याकडे असतं पण आता तरी आमच्या पण खात्यातले काही जे सडके आंबे आहेत त्यांच्याबद्दल थोडे उल्लेख केला कि बाबा हे ह्या लोकांना मदत करतात हे ह्या लॉबीला चालवतात आता त्याला अगं थोडं आम्हाला स्वच्छ करायचं असेल तर थोडं स्वच्छ भारत मोहीम थोडा आमच्या खात्यात चालवण्याची गरज होती की आम्ही थोड्याकडे थोडी जरा चावी फिरवली स्वास्तर आपण अनेक अनेक नक्की कारण का एक नक्की लक्षात घ्या जेव्हा आम्ही कुठली लॉबी सक्रिय असं म्हणतो तेव्हा कुठल्याही लॉबीला सक्रिय होत असताना आतमधला सपोर्ट निश्चित पद्धतीने मिळतो याच्यामुळे जो आतमधले आमचे काही धारित्रील शुक्रचारी अधिकारी आहेत किंवा जे काही सडके आंबे त्यांना म्हणा त्यांनाही आळा बसेल कारण त्यांचीही नावं आमच्याकडे आहेत प्लस अशा काही ज्या कंपनी आहेत ज्या एकदम म्हणजे निकृष्ट दर्जेचं खाद्य देतात पण शेवटी अधिकारी कधी कधी त्या लोकांना म्हणजे त्यांच्या बाजूनी उभं राहतात म्हणून त्यांचा धंदा वाढतो आणि स्थानिक लोकांना त्याचं नुकसान होतो ह्याच्यामुळे काय होईल लोकल मार्केटला प्रोत्साहन भेटेल जे स्थानिक जे उत्पादन करणारे आहेत त्यांना प्रोत्साहन भेटेल की नाही तुम्ही करा सरकार आता तुमच्या बाजूनी आहे आणि चांगलं तुम्ही प्रॉडक्ट दिलात तर तुमचं उत्पादन वाढेल अशा पद्धतीच्या ह्या परिपत्रकाचा इमिजिएट इफेक्ट तुम्हाला मार्केटमध्ये दिसणार आता बदल्यांमध्ये थोडं त्याची तुम्ही थोडी झलक दाखवलेली आहे काही लोक वर्षानुवर्षे एकीकडे बसलेले होते त्यांना थोडं जरा हलून दुसरीकडे टाकलेले आहे काही लोक अशा पद्धतीचा म्हणजे राज्याविरोधी भूमिका ज्याला आपण म्हणतो ते घेताना आपल्याला देतात त्यामुळे उत्पादनामध्ये आम्हाला फरक दिसत होता त्या लोकांना थोडा आम्ही लोकांनी आमच्या आमच्या पद्धतीने शासन देण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रयत्न एवढंच आहे की ह्या मत्स्य खात्यामध्ये पारदर्शकता यावी लोक आमचं उत्पादन वाढावं स्थानिक उत्पादकांना खऱ्या तरी वाव मिळावी ताकद मिळावी या दृष्टिकोनातून हे आमचे प्रयत्न चालू आहेत बघा एक चांगला प्रश्न तुम्ही विचार शेवटी बघा हे स्पर्धेचं युग आहे स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना अगर उतरायचं असेल तर ते त्यांनी स्पर्धात्मक पद्धतीने हे जे काय आंध्र प्रदेशच्या कंपन्या असो वेस्ट बेंगॉलच्या कंपन्या त्यांच्यावर स्पर्धात्मक पद्धतीने उतरवण्याची तयारी असली पाहिजे मग त्यांची कदाचित क्वालिटी कमी, प्राइस कमी के असेल पण त्याचा प्राईस पण कमी असतो या बाहेरच्या कंपन्यांचा मग आपल्या कंपन्यांना अगर त्याच पद्धतीने अगर उतरायचं असेल तर त्यांनी क्वालिटी पण चांगली द्यावी आणि प्राईसवर पण त्यांनी नियंत्रण आणण्याची गरज आहे म्हणून ह्या दोन्ही विषयावर अगर आमच्या राज्यातले जे मत्स्य उत्पा, खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी विचार केला तर आम्ही सरकार म्हणून आता आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे आता चार पाऊलच त्यांनी टाकावी एवढे वाईट दिवस आले आमच्या पत्रकार बंधूंचे की सामन्यातून बातम्या तयार करायला लागत आहेत एवढे वाईट दिवस आलेत अहो ज्यांना संजय राजाराम राऊत गेल्या कित्येक वर्षापासून बोलतायत की पहिला आमचं शिंदे साहेबांचं सरकारच्या किती तारखा आल्या कुठलंही खरं ठरलं नाही आता त्यांच्या बहु, नवीन भविष्यवाण्या येतात म्हणजे आपल्या लोकांचे काही चॅनल हा सगळे नाही काही लोकांनी फार अतिशय चांगल्या पद्धतीने सांग पण काही चॅनलचे सर एवढ्या कंटेंटचा प्रॉब्लेम झालाय की संजय राजाराम रावच्या बातम्या चालवायला लागत आहेत शिवसेनेत त्यांचे त्यांचे सामना उभा टावाले सामना वाचायचं बंद केलेले आहेत पण आमचे काही चॅनल बाळ मोठं करतायत काही चॅनल हो एवढे वाईट दिवस पत्रकारांवर येऊ नये एवढेच आमच्या रामेश्वरकडे अपेक्षा आहे सर पैसा हा मराठी सिनेमा आहे त्याला स्क्रीनिंग मिळत नाही एका हिंदी चित्रपटासाठी मराठी चित्रपटाला अशी तक्रार अगर आली तर सरकारमध्ये आम्ही लोक बसलेलो आहे त्या त्या डिस्ट्रीब्युटरशी आम्ही मदत करू न त्यांना तुमच्याकडे बातम्या देण्यापेक्षा सरकारमध्ये बसलेल्या आमच्या लोकांचे अगर संपर्क केला ना आम्ही मदत करायला तयार आहे आम्ही बोलतो डिस्ट्रीब्युटर चला येणा कोणा स्क्रीन द्या अहो ते डाव्या विचाराच्या सरणीचे ते सगळे मुलं त्यांना दुसरं बिनकामाचे लोक त्यांना काम काय दुसरं काम काय दुसरं छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमाला आणि अशा पद्धतीने त्यांना कामच ते आहे पगारच त्यांना त्याच्यासाठी भेटतो आदरणीय पंतप्रधानांनी असंख्य आता वर्ल्ड रेकॉर्ड तोडत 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 ते पुढे चाललेले आहेत म्हणजे जागतिक विक्रम ज्याला आपण म्हणतो आणि म्हणून आपल्या पूर्ण युगातला सर्वात यशस्वी पंतप्रधान यांची नोंद म्हणून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं नाव आता नोंदवलं जाणार आहे म्हणून अजून खूप रेकॉर्ड तोडायचे आहेत टप्प्याटप्प्याने सगळे तुटले जाते चांगली गोष्ट आहे अतिशय चांगली गोष्ट आहे हे थोडं जरा ह्याच्याकडून प्रेरणा थोडा आमच्या नेंडी बाजारवाल्यांनी घ्यावं थोडं तिथून घ्यावं किंवा अजून जास्त प्रेरणा घ्यायचे तर आमच्या कोकणातल्या मुसलमान बांधवांकडून घ्यावं शुद्ध मराठी बोलतात कुठेही आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जावा शुद्ध मराठी बोलतात पण ती अजूनपर्यंत इथपर्यंत भेंडी बाजारपर्यंत विषय पोहोचलेला नाही वाटत नल बाजार पोहोचले ना नाही वाटत सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस मुंडे यांना परत मंत्रीपद द्यायचं त्यामुळे मला मी पत्रकार परिषद बघितली नाही सकाळपासून मी माझ्या मंत्रालयाच्या कामामध्ये होतो कसा आहे आता संजय राजाराम रावची एवढी बौद्धिक पात्रता नाही संघाला समजून घेण्याची आम्ही उशिरांना उशीर का होईना आम्हाला जो काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समजला त्याच्यामुळे संघासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे आणि जे जे ह्या राष्ट्राला आपला राष्ट्र समजत असतील ते सगळ्यात लोकांना स्वीकारण्याची भूमिका नेहमी संघाची राहिलेली आहे म्हणून काही मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी अगर सरसंघचालकांना भेटत असतील तर ते संघाच्याच विचाराची अनुसरण आहे शेवटी ह्या राष्ट्राला आपलं राष्ट्र जे समजत असतील ते सगळेच आमचे आहेत ना जे मुसलमान बांधव हो या भारत माता की जय बोलत असतील ते आमचेच आहेत ना सरतनसे जुदावाले आपले नाही आहेत फरक आहे त्याच्यामध्ये आणि म्हणून या बैठकीचा फायदा अगर उद्या लव जिहाद कमी करण्यासाठी होत असेल लँड जिहाद कमी करण्यासाठी होत असेल आणि या सरतनसे जुधावाल्यांकृतच्या तोंडातून भारतमाता की जय ते नारा ऐकायला भेटत असतील तर या बैठकीचं कौतुकच करायला हवं म्हणून एवढ्या वर्षानुवर्ष हे संजय राजाराम राऊत आमच्या संघाच्या सहवासात राहून पण कदाचित त्याची आकल्याची कॅपॅसिटी वाढलेली नसेल पण त्याच्याकडून हीच अपेक्षा आहे यादी मोठी आहे रे बाबा किती लोकांच्या वातम्या तुम्ही चालवणार तुमचा चॅनल थकेल पण आमच्याकडे प्रवेश बंद होणार नाही आमचे प्रदेशाध्यक्ष रोज तिथे बसून नुसतं साबीत फिरवत आहे रोज प्रवेश होत आहे आमच्याकडे चव्हाण साहेबांच्या पायगुणच एवढा पूर्ण मोठी लाट आतमध्ये आलेली आहे महायुतीतील नेते असो किंवा मंत्री असो त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुख्यमंत्री नाराजी व्यक्त केलेली आहे अनेक असे मंत्री आहेत कोकाड्यांचे लेटेस्ट प्रकरण आहे त्यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून असा एक तो मुख्यमंत्री साहेबांच्या चौकटीत असलेला विषय आहे ज्यांना ज्यांना जे जी समज द्यायची गरज आहे त्या त्या पातळीवरचे त्यांचे नेते मंडळी देतातच आहे आता जो म्हणजे जो अजितदादांचा पक्षाचा विषय त्या संबंधित अजितदादा हँडल करतायत जो शिंदे साहेबांचा विषय जो शिंदे साहेब हँडल करतायत आणि म्हणून मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असल्यामुळे ते आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका ह्या दोन्ही मित्र पक्षांना त्यांनी कळवलेलं आहे म्हणून तर बघा ना अशी परिपत्रक काढतोय ना आमची इमेज नीटनिटक ठेवावं हो, म्हणून एवढे चांगले परिपत्रक आम्ही चांगले निर्णय घेतोय तुम्ही त्या निर्णयांना किती चालवता आणि हे बाकीचे सामन्याच्या स्टोरी किती कमी चालवता त्याच्यावर आहे बोले देखिए ये पहली ये सवाल आप मुझे पूछने के पहले ना थोड़ा आप इसको अब्बू आजमी और हमारे मुमरा के जितुद्दीन को पूछना चाहिए उन्होंने ही सभागृह में कहा था कि लव जिहाद जैसा कोई विषय नहीं है धर्मांतर होता ही नहीं है फिर ये कोई बंगूर बाबा जो है वो कहाँ से पैसा लेके आ रहा है किसके लिए पैसा लेके आ रहा है हम लोग जो बार बार बोल रहे हैं कि हमारे हिंदू बहनों को लव जिहाद के नाम पे जो उनकी जिंदगी बर्बाद की जा रही है इस राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनाने के लिए लव जिहाद का इस्तेमाल किया जा रहा है और हम पे जो आरोप करने वाले लोग हैं कि ये लोग धर्म धर्म में आग लगाते हैं फिर अभी कहाँ गए वो अब्बू आजमी और जीतेंद्रावड़ जैसे लोग जो बोलते लव जिहाद ही नहीं होता था चांगूर बाबा क्या उनका जमाई है क्या तो उनको पूछना चाहिए ना फिर इसलिए ये जो कोई ये बाबा विवाह है छांगुर उसको जो कड़ी सजा मिलती है ना ऐसे कि कोई वापस हिम्मत करेगा नहीं हमारे हिंदू बहनों के तरह गंदी नजर से देखने का देखिए हमारे महाराष्ट्र में थैंक यू मैडम आपने बहुत अच्छा सवाल पूछा है <laughs> मैं रुक रहा था कोई तो मेरे को अच्छा कुछ सवाल पूछे और वो भी हिंदी में पूछे तो इसलिए हमारे फिशरीज मिनिस्ट्री ने आज जो फिश मील जिसको कहते हैं जिसको फिश को जो खाना देते हैं वो अभी तक बाहर के राज्यों से बहुत बड़े पैमाने पे हमारे स्टेट में आता था हमारे इस परिपत्रक के वजह से सर्कुलर के वजह से हमारे महाराष्ट्र के जो फिश मील के जो कंपनीज है उसको अभी हम लोग ने हम लोग ने प्रेफरेंस देना चालू कर दिया है हम लोग ने उनको ताकत देना चालू किया है हमारे सर्कुलर के वजह से पहला प्रेफरेंस उनको दिया जाएगा उनको उनके ही माध्यम से फिश मिल खरीदना ये कंपलसरी हो चुका है इस सर्कुलर के बाद में इसलिए उसका बड़े पैमाने पे फायदा हमारी लोकल फिश मिल कंपनीज को होगा और उसके वजह से इम्प्लॉयमेंट में भी बढ़त होगी तो देखिए ऐसा है जिसको अगर कुछ भी अगर किसी को ऐसा अन्याय लगता रहेगा उन्होंने सरकार के लोगों से संपर्क करना चाहिए हम मदद करेंगे हमारे वो जो कुछ ये रे, रे पैसा जो उनको स्क्रीन चाहिए हम उनको मदद करेंगे इसके लिए इतना बोले इतना कुछ सोचने का जरूरत ही ना हम लोग सरकार में बैठे हैं ना हम लोग मदद करेंगे ना हम भी मराठी है हम क्या पाकिस्तान से आए नहीं है देखिए ये क्या अभी नया मुद्दा नहीं है नया मुद्दा नहीं है वो जो आपने सियारा जो पिक्चर चला बोला वो बहुत बड़ा सुपरहिट हो चुका है उसके साथ अगर आपने ये मराठी पिक्चर भी उतनी अच्छी होगी उनको किधर स्क्रीन कम ज्यादा होती रहेगी डिस्ट्रीब्यूटर मा बिजनेस माइंडसेट से हर चीज को देखते हैं तो इसलिए वो विषय अगर हमारे कोर्ट में गया तो हम अच्छी तरह से सॉल्व कर सकते देखिये मुझे इतना ही है हिंदुओं को इस तरह हिंदुओं को इस तरह से बांटने की चीज नहीं होनी चाहिए मैं बार बार उसी मुद्दे पे बोल रहा हूं और इसलिए मैं उसी मुद्दे पे रहूंगा कि इस तरीके से हिंदुओं को बांटने की चीज नहीं होनी चाहिए महाराष्ट्र में देश में रह के उर्दू लिखने वाले लोगों को अगर कोई रोकने की हिम्मत दिखाएगा ना तो फिर सत्कार करने का वक्त आ जाएगा इसलिए हिंदुओं को बांट के अगर कोई अपना कॉलर टाइट करता रहेगा ना तो उसको कोई बड़ी बात नहीं मांगा वो अपने हिंदुत्व के खिलाफ की बात है uh, जैववाड़ी सिंधुदुर्ग में डेफिनेटली हाँ, uh, ऐसे बहुत सारे प्रकल्प हम लोग हमारे सिंधुदुर्ग कोकण में लेके आ रहे हैं ये फर्स्ट ग्लास ब्रिज या स्काई वॉक जो हमारे महाराष्ट्र में पहला है और हमारे देश में तीसरा है और भी दो राज्यों में है मगर मतलब हमारे महाराष्ट्र में पहला है जो हमारे वैभौड़ी सिंधुदुर्ग में अभी लोगों के लिए शुरू हो चुका है आपको सबको इन्वाइट करूंगा आप जरूर उस पे जाइए एक टाइम पे मगर पच्चीस जन ही जाइए मतलब उसके लिए मेरे को अलग प्रेसर प्रेस कॉन्फ्रेंस लेनी पड़ी हो शेरपे नापणे आणि नादवणे हे तिन्ही गावासाठी त्या तिन्ही गावाच्या ग्रामपंचायतींनी एकत्र येऊन तो ब्रिज तयार केलेला आहे आणि म्हणून बोलायचं असेल या तर या तिन्ही गावांचं नाव आपण एकत्र घ्यायलाच लागतं नाहीतर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना फार अडचण होईल जरूर आहे असे प्रपोजल्स हमारे पास आहे आम्ही सावडाव के पास एक ऐसे ही वाटरफॉल है उसी उसी तरीका का प्रोजेक्ट हम लोग उधर भी करने वाले ऐसे अलग अलग टाइप के प्रोजेक्ट जिसके वजह से आप सब भी हमारे कोकण में आ सकेंगे उस टूरिज्म हमारे कोकण में बढ़ेगा उस बड़े पैमाने पे अलग अलग ये ऐसे आइडिया जो यूनिक आइडियाज है जिसके वजह से हमारे टूरिज्म को बहुत बड़ा बढ़ावा मिलेगा उसके साथ एम्प्लॉयमेंट भी बहुत, बहुत उसको बढ़ावा मिलेगा उसको हम लोग हमारे इधर प्रमोट करें मला वाटतं राज्याच्या सगळ्याच विभागांबरोबर बैठका आमच्या मुख्यमंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्षांची सुरू आहे या आज कोकणाची पाळी आहे आणि म्हणून कोकणात मध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नेमकं आमची काय भूमिका असणार आमची संघटनात्मक बांधणी किती आहे काय आहे या सगळ्याची माहिती आमचे दोन्ही हेडमास्टर आमच्याकडून घेतील जरूर सीखना चाहिए उल्टा मैं तो बोलता हूँ अलीगढ़ से लेके भंडी बाजार अलीगढ़ से लेके नल बाजार और अलीगढ़ से लेकर बैरामपाड़ा सब जगह में मराठी सीखना जल्दी शुरू करना चाहिए और अलीगढ़ अलीगढ़ ही क्यों हमारे कोकण हमारे सिंधुदुर्ग रतन के भी मुसलमान बांधो को अगर उधर एरिया में घुमाएंगे ना तो बहुत अच्छा मराठी बोलते है तो उनसे भी थोड़ा सीखना चाहिए ताकि आगे कभी कभी जाके कभी ना कभी तो आजन भी मराठी हमको सुनने को मिलेगी तो देखिए ऐसा है मैं बार बार वही बोल रहा हूँ मुंबई महाराष्ट्र में रह के मराठी आनी ही चाहिए उसमें कोई दो दो बात नहीं है मगर इस तरीके से जोर जबरदस्ती करना मारना हा? तो यही ताकत आप माहिम दरगाह के सामने जाके दिखाएंगे तो थोड़ा और अच्छा लगेगा ना हमको हम लोग उसी के लिए कुछ तो रुके हैं इसलिए गरीब हिंदुओं को अगर टारगेट करना है तो हमारे सरकार को क्या करना अच्छी तरह से मालूम